उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
कोंडाईबारी घाटात एक भीषण अपघात, एका कंटेनर आणि ट्रकची धडक, एक जण ठार तर दोन जण जखमी. आज सकाळी कोंडाईबारी घाटात एक भीषण अपघातात एक कंटेनर आणि ट्रकची धडक झाली. या अपघातात कंटेनर चालक जागीच ठार झाला तर ट्रक चालक गंभीर जखमी झालाय. जखमी ट्रक चालकाला तात्काळ नवापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आज सकाळी सात वाजेच्या सुमारास कोंडाईबारी घाटातून जाणाऱ्या एका कंटेनर आणि ट्रकची धडक झाली. या धडकेत कंटेनर चालक जागीच ठार झाला तर ट्रक चालक आणि त्याचा वाहक हे दोघेही ट्रकखाली अडकून गंभीर जखमी झालेत. यावेळी घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि ट्रॅफिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी ट्रक चालक आणि वाहक यांना क्रेनच्या मदतीने तातडीने ट्रक खालून बाहेर काढण्यात आले आणि त्यांना त्वरित नवापूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ट्रॅफिक पोलीसच्या कर्मचारी यांनी कंटेनरवर ट्रक क्रेनच्या सहाय्याने बाजूला करून ट्रॅफिक सुरळीत चालू करण्यात आली. या भयानक अपघाताची चौकशी कोंडाईबारी ट्रॅफिक पोलिसांनी सुरू केली आहे. कंटेनर चालक जागीच ठार झाल्यामुळे त्याच्या मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, तर गंभीर जखमी असलेल्या ट्रक चालक आणि वाहकांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. या अपघातामुळे कोंडाईबारी घाटावर काही वेळ वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली. मात्र ट्रॅफिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळावरून वाहतूक सुरळीत केली. या अपघातामुळे परिसरात हळहळ वातावरण निर्माण झाले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.